नाही, ठीक आहे, त्यांना याच्याशिवाय दुसरं काय काम आहे? <laughs> निशाणा साधल्याशिवाय. पण मतदार मतदान पेटीमधून यांच्यावर निशाणा पराभवाचा निश्चित साधणार आहे. नाही, ही सर्व कपोकल्पित गोष्टी आहे. मी स्वतः तिन्ही नेत्यांशी व्यक्तिगत बोललो आहे. कुठेही कुठेही अशा पद्धतीचा आग्रह हट्ट नाही. हां, प्रत्येकाला वाटतं की मला बऱ्यापैकी जागा मिळाव्या, पण त्याच्यासाठी खूप जागा आढेलतट्टूपणा म्हणतो महाविकास आघाडीमध्ये जो दिसतो आहे तसा कोणताही भाव नाही. प्रत्येकाला असंच वाटतं की महायुतीचं सरकार महाराष्ट्राच्या हितासाठी, महाराष्ट्राच्या धर्माचा विजयासाठी, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात असणाऱ्या वंचित शोषित व्यक्तींसाठी हे सरकार यावं आणि त्यासाठी आम्ही कोणत्याही तिकिटाचा, जागेंचा, जागांच्या संख्येचा आग्रह करणार नाही. जिथं जो निवडून येईल त्या दृष्टीने आपण तिकीट वाटप केलं पाहिजे, याबद्दल तिघांचंही एकमत आहे. नाही, ठीक आहे ना, कार्यकर्त्यांमध्ये उत्साह असतो आणि कोणाला वाटत नाही. उद्या आता तुमचं बोर्ड लावायचं तर तुम्हालाही वाटेल, पण शेवटी असं आहे की आपण आपले अशा पद्धतीने कार्यकर्त्यांच्या उत्साहाला राज ठाकरेजी थांबवू शकत नाही. नाही, मला माहीत नाही, पण मी जे त्यांच्याकडून वाचलं की हर्षवर्धन पाटकरांनी सांगितलं आता काही तुतारी नाही आणि तुतारी न घेता त्यांनी स्पष्ट सांगितलं की मी भाजपचा आहे, भाजपमध्ये राहील. आता पुन्हा तुम्ही नवीन बातमी देताय तर पुन्हा एकदा फोनवर विचारून घेतो.